दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने जो काही शासन निर्णय पारित केलेला आहे तो म्हणजे सारथी, महाज्योती आणि बार्टीच्या संशोधक विद्यार्थ्यांना अवॉर्ड लेटरपासून पन्नास टक्के दराने फेलोशिप अदा करण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे तो निर्णय अन्यायकारक आहे. सारथी, महाज्योती आणि बार्टी ह्या विद्यार्थ्यांना समान धोरणामध्ये आणणे हे म्हणजे महाराष्ट्र शासनाने भारतीय संविधानाच्या कलम शेहेचाळीसचं उल्लंघन केल्यासारखं आहे. एकीकडे दोन हजार बावीसच्या संशोधक विद्यार्थ्यांना सारथी आणि महाज्योतीच्या त्यांना शंभर टक्के दराने सरसकट फेलोशिप मिळते आणि बार्टीच्या विद्यार्थ्यांना मात्र पन्नास टक्के दराने फेलोशिप मंजूर करून अनुसूचित जातीच्या संशोधक विद्यार्थ्यावरती महाराष्ट्र शासनाने अन्याय केलेला आहे. त्यामुळे येत्या सात ऑगस्टपासून जे काही कागदपत्र पडताळणीसाठी बार्टी प्रशासनाने बोलवलेलं आहे, तर या निमित्तानं मी महाराष्ट्रातील तमाम संशोधक विद्यार्थ्यांना आवाहन करतो की या कागदपत्र पडताळणीसाठी कोणीही जाऊ नये. जरी गेलं तरी बार्टी कार्यालयासमोर जे काही गेटसमोर जे काही आंदोलन सुरू असणार आहे त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन या शासन निर्णयाची होळी करावी, या शासन निर्णयाचा पूर्णपणे निषेध करावा असं सर्व संशोधक विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो. धन्यवाद.